नमस्कार, मी साईनाथ गावकर घेऊन आलोय महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक. निलेश राणे शिवसेनेत. विधानसभा निवडणूक 2024 रणधुमाळी उडायला आता अवघे काही दिवस उरलेत. नवरात्रीत महायुती आणि महाआघाडीच्या उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल आणि kokanshahiच्या ठाम सूत्रानुसार दसऱ्यानंतर अवघ्या काही दिवसात विधानसभा निवडणुकीची अधिकृत घोषणा होईल. महाराष्ट्रातल्या सगळ्याच मतदारसंघात रणधुमाळी ही आचारसंहितेनंतर उडणार असली तरी देखील महाराष्ट्रातल्या लक्षवेधी ठरणाऱ्या प्रमुख मतदारसंघातील एक असणाऱ्या kudal malvan विधानसभा मतदारसंघात कुणाच्या गुलालांची मुठी धुरळा उडवणार याबद्दलची उत्सुकता मात्र शिगेला पोहोचली. देशाचे गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासारख्या दिग्गजांकडनं kudal malvan या विधानसभा मतदारसंघात जो महायुतीचा मास्टर स्ट्रोक खेळला जाणार आहे, अर्थात त्या वजिराचं नाव आहे निलेश नारायणराव राणे. kudal malvan मतदारसंघ हा पारंपरिक धनुष्यबाण शिवसेनेचा मतदारसंघ. आजपर्यंत राणेंचा हा मतदारसंघ, राणेंनी रुजवलेल्या धनुष्यबाणाच्या शिवसेनेकडे हा मतदारसंघ राहिलाय हे वास्तव आहे. होय, हे खरं आहे. नारायण राणे यांनी घडवलेला शिवसैनिक हीच आजही कोकणातील शिवसेना पक्षाची ताकद आहे. 2 वर्षांपूर्वी बदललेल्या समीकरणातही कोकणातला दोन्ही पक्षातील शिवसैनिक हा आजही बाळासाहेबांनंतर कोकणात नारायण राणे यांनाच मानतो. त्याच पार्श्वभूमीवर लोकसभा विजयाच्या बलाढ्य मुसंडीनंतर निलेश राणेंच्या ताकदीचा अंदाज आता kudal malvan विधानसभा मतदारसंघात विरोधकांसह मतदार राजानेही मान्य केलाय, हे वास्तव आहे. तब्बल 26,000 पेक्षा अधिक मतांची आघाडी हे पुढच्या 10 वर्षात तोडणं हे उबाठा शिवसेनेला अशक्य आहे. त्यामुळे भाजपाचे निलेश राणे आमदारकीला उभे राहिले तरी सहज जिंकून येतील. पण मग अचानक निलेश राणे शिवसेना आणि धनुष्यबाण या समीकरणांची, निलेश राणेंच्या शिवसेना पक्षप्रवेशाची चर्चा सुरू होण्यामागे स्थानिक नाही तर आता राष्ट्रीय राजकारणाची घडामोड बनली आहे, हे सत्य आहे. निलेश राणेंसारखा उमदा उमेदवार आपल्या पक्षात असावा असं कुणालाही वाटेल.
त्यातही वैभव नाईक यांच्यासारखी 10 वर्ष आमदारकी भूषवलेल्या उमेदवारांचा पाडाव करणं ही अर्थात भाजपापेक्षा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं लक्ष आहे. आणि म्हणूनच निलेश राणे यांनी भाजपापेक्षा शिवसेनेचा पर्याय स्वीकारावा हा अंतर्गत सर्वे ज्येष्ठ शिवसैनिकांनी आणि अनेक राजकीय विश्लेषकांनीच शिवसेनेच्या वरिष्ठ नेतृत्वापर्यंत पोहोचवला अशी चर्चा सुरू आहे. मागील काही वर्षात हिंदुत्व, कट्टर मराठीपण आणि सामाजिक सुधारणांच्या बाबतीत सरकारच्या माध्यमातून कोट्यवधीचा निधी आणताना पदरचे पैसे खर्च करण्यात निलेश राणे यांनी कधीही मागे पुढे पाहिलं नाही. तरुणाईची जबरदस्त ताकद, जनसामान्यांपर्यंत दादांचो झेल हा विश्वास सार्थ करण्यात निलेश राणे कायमच यशस्वी ठरलेत. आणि हीच गोष्ट स्थानिक आमदारांच्या अपयशामुळे मागील काही वर्षात निलेश राणेंच्या पत्त्यावर पडली. मुळात लोकसभा नको, आता विधानसभाच हा आग्रह हा malvan kudal मतदारसंघाचा असल्यानं निलेश राणे यांनी या मतदारसंघाच्या उमेदवारीचा विचार सुरू केला. पण उमेदवारी म्हणजे पोस्टरबाजी नव्हे, तर मागील 4 वर्षात विकास कामांच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीनं निलेश राणे यांनी मशालवाल्या वैभव नाईक यांना पिछाडीवर सोडलंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकसभा निकालाच्या आकडेवारीनं निलेश राणेंसाठी आता पक्ष कुठलाही असला तरी विजयाची औपचारिकता बाकी आहे हे विधान अतिशयोक्तीचं निश्चितच ठरणार नाही. पण तरी प्रश्न उरतो की निलेश राणे यांना शिवसेनेत प्रवेश करण्याची गरज काय? जे गणित महाराष्ट्राच्या राजकारणात बुद्धिबळाच्या पटावर मागील दशभरात विरोधकांना नामोहरम करतं, तेच गणित आता पुन्हा राष्ट्रीय पातळीवर पुढे सरकवलं जात आहे. malvan kudal हा केवळ एका विधानसभेच्या राजकारणाचा मुद्दा नाही. आज संपूर्ण कोकणात शिवसेना उबाठा गट नामशेष झालाय की काय असा प्रश्न लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मात्र पडलेलं चित्र पाहायला मिळालं. आणि आता आगामी विधानसभा निवडणुकीतून उबाठाच्या तिन्ही जागा म्हणजेच kudal malvanचा विधानसभा मतदारसंघ, राजापूरचा मतदारसंघ आणि गुहागर हा विधानसभा मतदारसंघ या तिन्ही जागा डेंजर झोनमध्ये आहेत. अशा वेळी मशाल विरुद्ध भाजपापेक्षा, अशा लढतीपेक्षा मशाल विरुद्ध धनुष्यबाणाची लढाई जी आहे ही खेळली तरच मशाल कोकणासह महाराष्ट्रातून विझणार यावर दिल्लीश्वराचा देखील ठाम विश्वास आहे. आणि याच लढाईत अजेय योद्धा म्हणून आता निलेश राणे यांच्या हाती धनुष्यबाण दिलं जाऊ शकतं आणि तोच विजयी गुलाल महायुतीचा ठरेल असा विश्वास वरिष्ठांना वाटतोय. 2019च्या निवडणुकीतही भाजपाचे अनेक आमदार हे जागा वाटपात शिवसेनेसोबत उभे राहिलेत, हे सत्य काही दडून राहिलं नाही.
निवडणूक आली आणि महत्त्वाचं म्हणजे निष्ठावान राहिले. निलेश राणे यांच्या बाबतीतही शब्दाला जागणारा नेता ही जशी त्यांची ओळख आहे, तशीच आणखी एक ओळख म्हणजे ती म्हणजे पक्षाला वाढवण्यासाठी तन मन धन अर्पून ताकद लावणारा नेता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात विस्तारत असलेल्या शिवसेनेला कोकणात एका चेहऱ्याची गरज आहे ही जशी वास्तविकता आहे, तशीच आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे मुंबईसह कोकणात धनुष्यबाणासोबत राणे हा पॅटर्न कट्टर शिवसैनिकांना पाहिजे आणि निलेश राणेंच्या रूपानं नारायणराव राणेंच्या रूपाची आठवण करून देणारा शिवसेना आमदार हा चेहरा मुंबई महानगरपालिकेसह राज्यभरातील जुन्या शिवसैनिकांना नवी संजीवनी देणारे ठरणार आहे. malvan कुडाळच्या निवडणुकीत निलेश राणे हे उमेदवार असणारच आहेत आणि आता त्यांच्या सोबतीला शिवसेनेचं धनुष्यबाण असल्यास राणेंच्या ताकदीनं शिवसेना वाढणार ही ओळ महायुतीला जिंकवणारी आणि शिवसेना उबाठाच्या विस्ताराला संपवणारीच ठरेल. आज कोकणच्या जनतेनं मागच्या 10 वर्षातल्या अपयशाला विसरून राणेंसाठी काही पण ही भूमिका स्वीकारल्यावर आता पक्षचिन्ह यापेक्षा राणे सांगतील ते धोरण आणि राणे बांधतील ते तोरण ही भूमिका निश्चित झाली. आणि म्हणूनच या धर्मयुद्धात आता जनताच सांगते, निलेशजी, आता शिवधनुष्याचे दावेदार तुम्हीच. तुर्तास या मास्टर स्ट्रोक राजकीय विश्लेषणात इथं स्वल्पविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.